तर गाईज आपल्या रील वगैरे काढून झाल्यात, आमच्या सगळ्यांच्या तर झाल्यात, बंटीनी पण काढल्यात, पण त्याच्या अजून रील बाकी आहेत. पंधरा सोळा टेक घेतलेत बघा तुम्ही, मग पंधरा सोळा टेक घेतलं, अजून रीलच काढतोय. आम्हाला पक्का कंटाळा आलाय.
काय रे, काय बोलतो?
अरे काढ ना पटापट रील, कंटाळा आलाय आम्हाला पण.
तुमची काढून झाली, आता माझी बारी आहे, आता तुम्ही मला बोलून दाखवता का?
अरे बोलून दाखवायचा विषयच नाही, पण पटापट काढ.
मग
आम्ही कसं एक एक टेक मध्ये झालंय, तुझा एवढ्या टेक लागतात.
मग माझ्या आता दुसरी की तिसरी व्हिडिओ चालू आहे, तुझ्या सोळा सतरा व्हिडिओ काढून झालेत.
सोळा सतरा नाही झाले एवढ्या, पण पटापट काढ ना, टाइमपास करा का तुझ्या एवढं टेक.
हा मग तुला कुठे जायचंय? का तुला जास्त घाई होत असेल?
चले जाऊ दे,
चल, तुला जास्त घाई होत असेल, थांब रे, तुला जास्त घाई होत असेल सरळ घरी नाही, काय गरज नाही मला.
आता एवढं काय बच्चन देतो,
ए म्हणते तुमच्याकडे आलोय म्हणून तू एवढं हे करतो का आम्हाला?
हा मग बोलून कसे दाखवता तुम्ही?
ए जाऊ दे, जाऊ दे, चले
शहाणापणा मारीन.
जाऊ दे, चल जाऊ दे, जाऊ दे.
चले जाऊ दे बंटी
काय
मारा
चले.
मारीन, कोणला मारीन?
मारा
माझ्या भाषेत.
तर नमस्कार मंडळी, जय एकवीरा. तर पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिले जय एकवीरा. तर आज आहे सहा जुलै म्हणजे संडे, आज आहे आषाढी एकादशी. तर सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज ब्लॉग काढायचं कारण असं आहे की आपले ठाण्यावरनं मित्र येतात आहे. आपण लास्ट टाइम ठाण्याला गेलतो, आज ते आपल्या इकडे आलेत. पहिला आलेलेच वाटतं ते. तर पहिला आपण मंदिरात जाऊ, जरा पाया बिया पडून येऊ, मग जाऊ रील्स करायला. बघू कोण कोण आले. कंटिन्यू राहा, माझ्या तर पक्कीच येणार आहे. इकडे झाडू काढते,
या लाडू काढायला.
ये झाडू काढायला. मम्मी बघ ग, काय आले
हे सब्जाचं पाणी
लयच गोरी दिसते का तू?
धर.
कशी काय? हा कशी काय?
विचार तर कशी काय.
पलाली पलाली. ही बघ कामाची,
मग
लय कामं करते रे बाबा. केवढा घाम फुटला तिला, बापरे. हे बघा, ते बघ.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
तर मंडळी तेजी बिजी आलेले आहेत. ती लोक बोलत होती की आमच्या इकडे देव काय पावन आहे, म्हणून त्यांना सांगितलं बरं आमच्या इकडे या बरं, आमचा देव बरं एकदम खतरनाक आहे बरं.
हो, आम्ही तिकडे बीडीला आलो.
तर त्यांना आता मंदिरात आणले इथे. काय बोलतो भाई? भाई तर डायरेक्ट एकदम ओके मध्ये येतो रे पुरा जादू. हा
हा एक तास लागता त्याला पूर्ण.
इथे यायला.
मग आम्ही एक तास थांबलो त्याची वाट बघत. असा कुठला टाइम नाही, जेव्हा इकडे आहे टाइम.
हा दादू चला इथे आमची पोरं आता सध्या सॅड स्टोऱ्या बिऱ्या टाकतात, जीव देईन बीव देईन. ते याचं काय चाललंय काय माहिती आता. ते जरा देवाला जरा सांगतो. तू काय बोलशील भाई? दे जीव द्यायचे व्हिडिओ बनवतो भाई यो.
हो कोण?
हा यो रील्स बघले का ते?
हो रील्स बघितल्या, रील्स.
रील्स रील्स बघल्या का? जीव देईन. आता बॅकग्राऊंडला कुठली तरी पोरं ठेवली वाटतं. हा बॅकग्राऊंडला.
काय
हॅलो गाईज, तो त्या दिवशीचा कॉल खरा होता की नव्हता?
त्याच्या आधी सुट्टी घेतली होती त्याला.
खरंच होता, फक्त आम्ही तो नाटक
हो खरा होता,
भाई, आता काय ऐकू नका, काय खरा नव्हता.
दाखवला का? काय रे भाई, नाटक होता की नाही तो?
खरा होता.
खरा बघ, <laughs> खरा होता, पण आम्ही ते नाटकात दाखवलं. बरं जाऊ दे करून, त्या दिवशी दहा पंधरा ब्रेकअप होतील, त्याच्यापेक्षा बरं जाऊ दे, आम्ही सांगतो करून की बाबा नाही खोटा होता कर.
पोरीनो तुम्हाला जरी ते नाही पोरीनो तुम्हाला जरी वाटेल त्याची गर्लफ्रेंड नाही, पण गर्लफ्रेंड आहे. त्या दिवशी त्यांनी खोटा नाटक केला, पण गर्लफ्रेंड होती त्याची.
हा होता, तो रडत होता आमच्या समोर.
चेहरा बघा, चेहरा बघा.
काय पण नाही का नुसती पकवाची कामं चालू आहेत त्यांची, त्यांची पकवाची.
आता पण रडून आले का? आता पण रडून आले, रील्स टाकले आता पण. पकवा बिकवाची कामं नाही करते, त्याच्यासाठी तुम्हाला मंदिरात बोलवलं की बरं जरा आकला बिकला येतील, जरा जीव बीव द्यायला कुठे चाललंय पहिला इंस्टाग्राम अकाउंट
हो बरोबर.
याचा काय ऐकू नका यो.
आमच्या पोरांकडे देऊन जा जरा.
आता ती व्हिडिओ काढून ठेवायला पाहिजे होती का काय बोलला तर.
काय खरी आहे तेज.
काय नाही काय नाही आहे का तुझ्याकडे प्रूफ आहे का?
काय मी तुम्हाला काय मी तुम्हाला सांगलं स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट हो माझे काय आहे तो
मी काय बोलतो, तुझ्याकडे प्रूफ आहे का? काहीच नाही प्रूफ. मी फक्त चॅटिंग मध्ये त्याला मुद्दाम बोललो, त्याला ना पंधरा वीस पोरींचे मेसेजेस होते, बाबा तेजू तुझा आता घसात दाबते, तेजू तुझ्या आता जाऊ दे.
हा
मंदिरात चाललोय. चला मंडळी मंदिरात आले.
डायरेक्ट.
पहिलंच आपलं बजरंग बलीचं दर्शन झालंय. बजरंग बली आपली विठ्ठल रखुमाई आणि या साईडला गणपती बाप्पाचं. चला पाया पडून घेऊ. सगळ्यांसाठी फुलं आणली मी. हे बोलतो की आम्हाला देव ना पावत बोलतो आमच्या इकडचा, म्हणून आता त्यांना कोपरला बोलवले. बरं काहीतरी होईल त्यांचा. आलो कोपरच्या मंदिर. तर मंडळी आलं आता जुन्या डोंबिवलीमध्ये, आमच्या इकडेच बाजूच्या गावामध्ये. तुम्ही प्लेस बघू शकता, मस्त झाले. मीच परत ते परत टायमाने आलो इथे. हे तर एकदम असं एकदम नॉर्मलच होतं पहिलं, आता एक नंबर गेले. चला पहिली रील्स कोणची? तिथे पण रील्स चालू आहे. शी पण आ पाहिजे का?
इथं आवाज बघ आवाज गुंगुर आवाज
हा
अजून काय बघितलं पहिली तुझी
<laughs> लास्ट काय? अरे
या हवा आहे ना, वातावरण फुल एकदम मस्त आहे.
मस्त.
वातावरण ते तो नाही ना
ओपन का वातावरण नाही, दुसऱ्या दुसऱ्या दुसऱ्यांचं जोडपं बघायला जाईल.
क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा।
एकच आहे इथे, एकच आहे.
गाईस हाच तो ओपन मध्ये जीव देणारा पहिला मित्र.
झाला चालू झाला काय याचा चालू झाला टाइमपास
याच्यासाठी तो गाणी कुठला आहे? उडते पतंगो में होली वाले.
माझ्यासाठी माझ्यासाठी
माझ्यासाठी नाही बजाव रे माझ्यासाठी गाणी. हा कुठला गाणी? उडते पतंगो में.
बजाव चच्चा
याला काय बजाव त्यांचा.
झाला.
थांब, याच्या रील्स वर आपण काहीतरी उत्तर देऊ.
माझी माझी खेळाची चालू झाली आता.
काही आमच्या इथे रील्स आले सगळी मोठी मोठी. हे बघ, यो चंग्या, यो मंग्या.
चांगल्या बोले.
आवाज आला ईशा चांगल्या बोले.
हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो।
तेजी बोल आता.
म्याव म्याव
तुला काय एक तो आलाय मोरनी बोले कू
ए जो
म्याव. तो बाहुबली हा यानी की मैं अरे अरे ए ए कोण तू? बाहुबलीचा काकाचा पोरगा का? ए बाहुबली कोण लागतो तुझा? हा ए कोण लागतोय तुला?
आजा आजा
आजा आजच लागतो का? महेंद्र बाहुबली.
पाण्यात तुला
ए तुम्ही कोण? त्याच्या काकाची पोरं का?
पाऊस थांबलेला आहे, आता आम्ही गेलतो साईडला. ए ये काय नाही खाली.
फंस गया सी एम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया।
अशी डोळ्यात पाहू नको. हा, हा.
हे शेंबडे, अजून किती दिवस वाट बघू? ये ना परत माझ्यासोबत, हे पण वाट बघतायत.
परत किती वहिनी करून ठेवल्यात खरे. चांगल्या बोले. टेन्शन खाली ये लय डेंजर आहे यो, लय डेंजर आहे.
बारक्या ना.
तर मंडळी नकुलचा बघा काय चाललंय का नकुलचा, बघा बघा रील्स तो बाई एकटाच करतोय बघा का.
अमरीश पुरी काका, उद्यापासून मी नाही येणार तुमच्या जोडीला मासं पकडायला.
बाईचा टेस्ट बघा बाई, हा काय प्रकार.
तेरे लिए तेरे लिए तेरे लिए.
ए तेजा इथे ये, तेजा ए तेजा इ- इथे थांब आता, इथे थांब, ये इकडे ये इकडे,
पोरा पण आम्ही भाड्यात आणल्यात आणि पोर पण आम्ही भाड्यातच आणली.
तू इथे थांब, असं जवळ थांब.
कशी आहे पोर?
हा तू पुढे थांब, तू असं थांब, इकडे
आवडल्यास नक्कीच लाईक करा तुम्ही. लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. कसं आहे, कसं आहे हत्यार, सेटअप कसं आहे?
सेटअप सेटअप.
सेटअप करणारे मेन कलाकार Bunty Mhatre.
ए तू कुठे चालला? इकडे इथे थांब, इथे.
कसं आहे? ही बाहेरून आणली रशियन. चला, कसा टेक वाढला तुम्हाला आवडलं बघू शकता तुम्ही.
गाईस बघू शकता व्हेरी Talented dance. Bye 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 चला. ए खतरनाक प्लेअर होते. बाकीचे कुठे गेले? तिकडे आहेत का? चलो बाय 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 बाय.
चला बाय बाय सगळ्यांना.
इकडे दहीहंडीची प्रॅक्टिस चालू आहे बारक्या पोरांची.
नऊ थर लावणार आहे. चांगले बोले.
किती?
नऊ थर, नऊ.
नऊ तर. आणि बंट्या बोले. हा तेजूला बाई बनून झालेलं आहे. तर आता भाई राग काढतोय माझ्यावर, आता मला ओढणी घ्यायला लावले, तर काहीतरी रील्स बनवायचे. बघू आता काय आपली ऍक्टिंग बघा, कडक कडक असेल तर कमेंट करता.
जसं गाणं बनवला तेवढा पाठ तेवढा घे.
अरे मला का मला गाणीच नाही माहिती. आता तुझं टेक आहे मला.
जेवढा पाठ आहे तेवढा बोलणार आहे
मी काय असं येऊ का? ए तू अशी अशी ओढणी घेत ना,
पहिले. अरे थांब, ओढणी ते ते अरे तो नीट रा- प- पदर राहिला
कशी पण खेच.
अरे हवा येते ना.
याला लय सवय वाटत पदर सरळ करायची. हा हा
हा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
कसा असा केलं ना
हा खेच. या बघितलं पोरी तुला पहिल्यांदा, अडकला जीव माझा दुसऱ्यांदा.
झाली नाही माझी मॉडेल. घे घे हे घे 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 ना.
Few moments later.
तर गाईज आपल्या रील वगैरे काढून झाल्यात, आमच्या सगळ्यांच्या तर झाल्यात, बंटीनी पण काढल्यात, म्हणून त्याच्या अजून रील बाकी आहेत. पंधरा सोळा टेक घेतलेत बघा तुम्ही, मग पंधरा सोळा टेक घेतलं, अजून रीलच काढतोय. आम्हाला पक्का कंटाळा आलाय.
काय रे काय बोलतो?
अरे काढ ना पटापट रील, कंटाळा आलाय आम्हाला पण.
तुमची काढून झाली, आता माझी बारी आहे. आता तुम्ही मला बोलून दाखवता का?
अरे बोलून दाखवायचा विषयच नाही, पण पटापट काढ.
मग
आम्ही कसं एका एका टेक मध्ये झालंय, तुझा एवढ्या टेक लागतात.
मग माझ्या आता दुसरी की तिसरी व्हिडिओ चालू आहे, तुझ्या सोळा सतरा व्हिडिओ काढून झालेत.
सोळा सतरा नाही झाले एवढ्या, पण पटापट काढ ना, टाइमपास करा का तुझ्या एवढं टेक.
हा मग तुला कुठे जायचंय? का तुला जास्त घाई होत असेल, तुला जास्त घाई होत असेल, थांब रे, तुला जास्त घाई होत असेल सरळ घरी नाही, काय गरज नाही मला.
अरे जाऊ दे,
एवढं काय बच्चन देतो,
हे म्हणते तुमच्याकडे आलोय म्हणून तू एवढं हे करतो का आम्हाला?
हा मग बोलून कसं दाखवता तुम्ही?
ए जाऊ दे, जाऊ दे, चले
शहाणापणा मारीन.
जाऊ दे, चल जाऊ दे, जाऊ दे.
चले, जाऊ दे बंटी, चले.
काय मारे कोण मारे.
मारायच्या भाषा. ए, ए,
तुझ्या जास्त सांगू.
ए, ए, जाऊ दे, जाऊ दे.
तो गाईज कैसा लगा मजाक? गाईज मस्ती मस्ती ना आणि कडे डोका धमकन झाला.
याने माझ्या दिली ठेवून, मी पण दिली ठेवून.
ते तिकडे पळाला.
माझ्या असा अंगार आला भोल्यामध्ये, मी फक्त याला असा तिकडे गेला.
ए चला चला.
थांब रे, थांब थांब.
बघू शकता
आता लाल झालाय.
हे बघा नका लागला आता
तू किती लाल झालाय, किती
आज आता तुझा
बरोबर
लाल झालाय?
दाखव. थांब रे, इकडे दे, इकडे थांब रे जरा मोबाईल दे.
या बघ काय लाल झाला.
कुठं
या काय
तर गाईज
हा
मागच्या वेळेस बंट मागच्या मागच्या वेळेस बंटीने ब्लॉग मध्ये असा प्रँक केला होता.
काहीच नाही, काहीच नाही, खरं आहे. एवढं रील्स टाकतो, तीन चार दिवस झाले माझ्यासाठी सॉन्ग वाजवा, माझ्यासाठी गाणी वाजवा. आता परत येऊ गाणी बोलले, ह्याच्यावर व्हिडिओ तर बनवणार आहे आम्ही आज तर शंभर टक्के भाई. बघा तुम्ही म्हटलं माहिती का, वाजवा रे माझ्यासाठी गाणी.
काय ऐसा कुछ भी नहीं है.
मग आता कसं वाजवणार?
मी जीव देतो.
मी जीव देतो, तू मुझसे प्यार करती है की नहीं करती?
ए तिकडं कमी होता. ए ए तेजस तिकडं कमी होता, आता इथं बघ किती मोठा आहे. आरामात जाऊ.
ए तुला जीवत द्यायचंय ना, दे इथे.
इतना जोर से काय को चिल्ला रहा
अरे स्टाइल है बाबू भैया, राजू का स्टाइल.
ये बाबूराव का स्टाइल है.
गाणे आम्ही बोलतो.
पक्का मोठा आहे.
खेळतो या खेळ असा मैतर. या कुत्र्यानं केला गातर.
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
तर मंडळी व्हिडिओ व्हिडिओ काढून झालेले आहेत आमच्या. आणि आता भूक तर लागले, पण आज आहे माझा उपवास, तर यांचा उपवास आहे की नाही पहिला बघायला लागेल ना. तर यांना काहीतरी कुठेतरी न्यायला लागेल खायला. आता याला कपडे घ्यायचे वाटतं आर्यनला. आता दुकानावर चाललो. आता वाजले दुपारचे तीन, बंद असतो दुपारी बाजार, पण आता सध्या चालू ठेवले. चला लवकर पाऊस यायच्या अगोदर. काय बोलतो भाई?
दादा नमस्कार, तुम्ही भेटले.
धन्यवाद धन्यवाद.
तुमचा लय मोठा फॅन आहे.
द्या पाचशे.
सध्या खायचे वांदे देऊ नंतर
ते पाटणाला काय लावलंय?
हे नवीन बिल्डिंगचं सोसायटीचं काम आहे संडासचं.
अच्छा,
ते काम घेतलंय, ते आता नवीन झाकण आहे, संडासवर लागणार ते.
ओके ओके, मला वाटलं तर पाटण बिटण मोरली की काय.
तिथनं पोलिसांची गाडी आली आहे, कायदे आपण पाळले पाहिजे, नियम पाळले पाहिजे.
ओके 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 ओके, या या, चला बाय बाय.
हा येऊ का साहेब?
तर मंडळी आमच्या इथे तल्यावाल्या आणि आता इथे नवीन रील्स काहीतरी बघायला भेटेल तुम्हाला, दाखवतो. सगळी खतरनाक प्लेअर आहेत काय. त्या बघ ते बघ ते बघ, निवटा दिसला. कोणाला इंस्टाग्राम आयडी माहिती आहे? इंस्टा आयडी माहिती आहे माझी?
माहिती पण तू
नाव ना माहिती.
Bunty Mhatre.
तुला माहिती आहे का रे? नाही. तुला काय?
फुकटचं फॉलोअर्स वाढवायला घेतलं काय का?
गजब बेइज्जती है.
एवढे फॉलोअर्स आहेत तरी फुकटचं फॉलोअर्स वाढवलं काय?
एकशे एकतीस
एकशे एकतीस नाही, एकशे त्रेचाळीस का सत्तेचाळीस.
ट्रिपल फाय वन तीन पंजे एक.
काय बघू शकता तुम्ही, फुकाटचे फॉलोअर्स वाढवायला घेतलेत भाई.
हालत हालत घालवली पाच रुपयाची तिकडून एवढ्या लांबून आणशी.
दहा रुपयाची बाई, दहा रुपयाची.
ठीक आहे, दहा रुपयाची.
किती किती फॉलोअर्स वाढले त्याला?
किती?
गरीबाचं दोन तीन दिवसाचा या झाला असता.
चार, छे, सात आठ नऊ दहा. गाईज बघू शकता इथल्या इथं त्यांनी दहा फॉलोअर्स वाढून घेतलेत.
बघू शकता.
मस्त प्लान है.
आता दहा फॉलोअर्सचे दहा कमेंट भेटतात. बंटी तू पण टाक ना उडी, तू पण टाक ना उडी.
हा कपडे नको, पहिलं जाम पावायचं इथे
बघू काय पाहतो आम्हाला बम बघायचे आता.
गेले ते दिवस.
चला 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 चला.
चलो आर्यन बिर्यन आलते आपल्या दुकानावर, बाईने कपडे घेतले. बाई कपडे कसे वाटले रे?
नाच करते काय?
अहो कुठून,
कोपरवरून
करते काय?
अहो कुठून?
मलम लावून मलम लावून ठेवू का?
बी एम मेन स्पेशल मधून.
दुकान लागलं का टेन्शन नाही, घाला तसे.
आणि काका आलता, काका काहीतरी बाम घेऊन आलता आणि यांनी डोक्याला लावला.
आता तू बोल ना.
ए तुझा तोंड बघू, डोली मिचकते दिसत.
बंटीने नवीन स्टॉक आणलाय, लवकर यायचं आणि लवकर घेऊन जायचं. हे बघ आम्ही ठाण्यावर, आम्ही ठाण्यावरून आणले त्याला डायरेक्ट, टेन्शनच नाही.
लवकर घेऊन जायचं. बघा ट्रॅक पॅन्टच्या पण आलेत, लवकर या, कडक कडक ट्रॅक पॅन्ट आहेत. ठाण्यावरून आलेत आपले मित्र.
बघ
रील्स बनवता बनवता.
गुगल पे करा, गुगल पे करा.
करते काय?
हा तू डोले कमी मिचक जरा.
नाच करते काय?
गाईज खरं सांगू का, तर काका आलता, तर त्या काकाने सांगितलं काय दुखत बिकत असेल तर तो बाम विकायला आलते, ते याने घेतला औषध औषध ना.
बॉक्स मध्ये दिले का तुला?
आता डोले बघ, आखो के बन्नो बे हा टकरक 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 डंगरक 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 डंगर.
खतरनाक आग होते.
तुला आवाज होती लाव.
मंडळी तेच लोक सर्व गेली आणि मी पण मस्त घरी जाऊन फ्रेश होऊन आलो. तर तुम्हाला व्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि थोडी तब्येत पण आता डाऊन झाली आहे. <laughs> तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चलो बाय बाय.